नमस्कार सतर्क महाराष्ट्र मध्ये आपले स्वागत मी रेखा भेगडे बापूसाहेब भेगडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव बापूसाहेब भेगडे युवा मंच आयोजित स्नेह भोजन सोहळ्यास मावळवासियांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती या सोहळ्यास सर्वपक्षीय कार्यकर्ते नेते मंडळी तसेच बापूसाहेब भेगडे यांचा चाहता वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता बापूसाहेब भेगडे युवा मंच वतीने सर्वांचे स्वागत करण्यात आले सर्व उपस्थित नागरिकांनी स्नेह भोजनाचा लाभ घेतला या प्रसंगी तालुक्यातील अनेक मान्यवरांनी बापू साहेबांवर शुभेच्छांचा वर्षाव करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या बापू बेगडे युवा मंच यांच्या वतीने आयोजित केलेल्या स्नेह भोजनाच्या कार्यक्रमामध्ये एकत्र आलेलो आहोत बापू साहेब बेगडे बद्दल जर बोलायचं झालं तर मावळ तालुक्याच्या आणि तळेगावच्या सार्वत्रिक जीवनामध्ये राजकारणामध्ये अग्रभागी असलेलं तरुणांमध्ये विशेष लोकप्रिय असलेलं आबाल वृद्धांमध्ये देखील विशेष लोकप्रियता असलेलं आस असं हे व्यक्तिमत्व आहे गेले पंचवीस वर्ष तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून हो त्यांची कारकीर्द आहे त्यानंतर संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अशा अनेक वेगवेगळ्या वेग वेग संस्थांच्या माध्यमातन राजकीय पटलावरती सामाजिक संस्थांच्या माध्यमातून सतत ते चमकत राहिलेले आहेत बापूसाहेब बेगडे यांच्याबद्दल अतिशय सवंग लोकप्रियता असलेला असा माओ तालुक्यामध्ये एक वर्ग आहे कुणीही गेला कि तेचा की त्याचं काम चुटकीसरशी करण ज्या नेत्याला आम्ही सगळे मंडळी मानतो आदरणीय आमदार पवार साहेब त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून काम करण्याची भूमिका बाप्पू साहेबांनी सातत्याने स्वीकारलेली आहे दोन हजार सातच्या निवडणुकीमध्ये विधानसभेचे दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विधानसभेचे उमेदवार बनवून त्यांना संधी मिळाली परंतु जनतेनं दिलेला कौल स्वीकारून ते कधी स्वस्थ बसले नाही सातत्यानं समाजासाठी आपण काम केलं पाहिजे समाजाच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यासाठी सर्वसामान्य माणसासाठी काम केलं पाहिजे आणि म्हणून सातत्यानं ते मावळ तालुक्यामध्ये वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय शरद पवार साहेब असतील आदरणीय दादा असतील यांचे विचार घेऊन सातत्याने ते कार्यरत राहिले आणि म्हणूनच आज या स्नेहभोजनाच्या भोजनाच्या निमित्ताने जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती सगळ्या पक्षांमध्ये त्यांचा मित्र परिवार आहे म्हणजे स्नेह बहुजन बाप्पू साहेबांनी जे योजले त्याच्यामध्ये फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच नाही तर मावळ तालुक्यामध्ये जे काही पक्ष आहेत या पक्षातील अनेक कार्यकर्त्यांना नेत्यांना सातत्यानं ने बाप्पू साहेबांची मदत राहिलेली आहे आणि आदरणीय बाप्पू साहेबांना नानासाहेब नवले असतील आदरणीय कुशरावजी बेगडे साहेब असतील मदनजी बापणा साहेब असतील या ज्येष्ठ मान्यवरांच्या वरांचा देखील सातत्यानं आशीर्वाद राहिलेला आहे आणि या तालुक्याच्या जनतेच्या संदर्भातलं जे काही स्वप्न त्यांच्या मनापेक्षा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जे काही कार्यकर्ते पाहतात तर उद्याच्या काळामध्ये ते निश्चितपणाने यशस्वी हो असं आम्ही सगळ्या जनश्री स्वामी समर्थांना मान्य ती स्वामी समर्थांच्या चरणी सगळ्यांच्या वतीनं आमची देखील प्रार्थना राहील आणि उद्याच्या काळामध्ये बापू साहेब तालु या तालुक्याच्या राजकीय पटलावरती कुठेतरी अग्रभागी असलेल्या आपल्याला पाहायला मिळतील म्हणजे बापूसाहेब बापूसाहेबाबद्दल तालुक्यामध्ये विशेषतः तरुणामध्ये इतकं जबरदस्त आकर्षण आहे की प्रत्येक ठिकाणी जायचे बापूचा काल आम्ही ग्रामीण भागाचा दौरा करत असताना आम्ही अनेक गावामध्ये गेलो तर त्या गावामध्ये आम्हाला एकच मागणी आली मी त्यांना प्रायव्हेटमध्ये सांगणार होता सार्वजनिक सांगतो त्यांनी सांगितलं की फक्त बापूसाहेब आले आणि बापूसाहेबांच्या आदेश आला तरच आम्ही उद्यापासून कामाला लागतोय अशा प्रमाणे या बापू साहेबांचं व्यक्तिमत्व आहे आणि मी त्यांना भविष्यामध्ये मोठे होणारच आहे आणि आमची सगळ्यांची आता मी पार्टीच्या व्यरिध्त एकमेव व्यक्तिमत्व अशा मावळ तालुक्यामध्ये की त्यांच्यामध्ये कुठली पार्टी आडवी येत नाही आहे अशा बापू साहेबांना शुभेच्छा देतो आता या ठिकाणी माननीय बापूसाहेब भेगडे किंवा मंच स्नेह भोजनाच्या निमित्तानं आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत आम्ही एक प्रामाणिकपणे एक त्यांना निरोप देण्यासाठी आलेलो आहेत की आम्ही ग्रामीणमध्ये महायुतीचा प्रचार करत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते अण्णा आमच्या एक वेळा तरी आले पाहिजे प्रत्येक गावाला अण्णांनी भेट द्यावा अशी आमची माहितीची विनंती आहे त्यांना कारण आता जे साहेबाचा विजय होणार आहे हा विजय खरोखर राष्ट्रवादी राष्ट्रवादी म्हणूनच होणार आहे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देवरोड शहर महिला प्रवक्ता आणि आम्ही आज पूर्ण देवरोडची अखिल राष्ट्रवादीची टीम आम्ही बापांच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि स्नेह भोजनासाठी इथे आलेलो हो। आहोत आता बापांना हे गेल्या अकरा वर्षापासून हे स्नेहभोजनाचा भोजनाचा कार्यक्रम करत असतात कारण आजकालच्या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या कुणाकडे वेळच नाही की दोन गोष्टी बोलला या काय कामाच्या धावपडीमध्ये तर ह्या अशा स्नेह भोजनाच्या कार्यक्रमामध्ये सर्व परिसरातील अख्ख्या मावळ तालुक्यातील लोक एकत्र ये येतात आणि एकमेकांशी बोलणं होतं आचार विचारांची देवाणघेवाण होते आणि सर्व समाविष्ट असा हा कार्यक्रम बापांना हे गेल्या अकरा वर्षापासून राबवत आहेत आणि हा खूप अख्ख्या म्हणजे मावळातच नाही पुणे पुणे जिल्ह्यामध्ये ह्या कार्यक्रमाची चर्चा होत असते आणि कारण फेसबुकला पण होत असते न्यूज ला तर असतेच असते आणि बापांना तुम्ही अशीच आम्हाला नोका द्या सर्वांची आमची पण भेट होते ओळख ओळखी फाळखी होतात नवीन नवीन जे पदाधिकारी आहेत त्यांची पण ओळख पाळख होते आणि खूप छान कार्यक्रम बापांना हे गेल्या अकरा वर्षापासून राबवत आहेत तर त्याच्या त्यासाठी मी बापांना शुभेच्छा देते आणि आदरणीय बापू साहेब बेगडे त्यांच्या तालुक्यातील प्रत्येक गावात शहरातल्या सगळ्या मित्र आणि सर्व जवळच्या कार्यकर्त्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे करतात गावगावचे तंटे वादविवाद ग्रामपंचायती अशा बऱ्याचशा भांडडी बापूसाहेब नेहमी सोडवत असतात आणि त्या माध्यमातून त्यांच्यावर प्रेम करणारा एक फार मोठा जनसमुदाय या मावळ तालुक्यामध्ये निर्माण झाला आहे आणि तो जनसमुदाय त्यांना दरवर्षी बापूसाहेब स्नेह भोजन या निमित्ताने घालत नी असतात आणि खऱ्या अर्थानं उद्याच्या काळामध्ये बापू साहेबांच्या सर्व मनातील इच्छा आकांक्षा या स्नेह भोजनाच्या निमित्ताने नी सर्व कार्यकर्त्यांच्या खर खर तर मनातील इच्छा आकांक्षा बापू साहेबांच्या निमित्ताने पूर्ण होतील अशा पद्धतीच्या शुभेच्छा निमित्ताने देतो बापूसाहेब बेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आणि त्यांचं खूप आशीर्वाद आमच्यासाठी आहे स्वराज नगरी देखभाल संस्थे आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत आणि अशा व्यक्तींना दीर्घायुष्य धन्यवाद नमस्कार मी जगदीश भोळे मी तळेगाव मध्ये गेले सहा सात वर्षापासून राहिला आहे आणि बापू साहेबांकडे आमचा पहिल्यापासून त्यांचा संपर्क आणि बापू साहेबांच्या सहकार या सहकार्यातनं आणि त्यांच्या या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कार्यक्रमांमधनं आम्ही त्यांच्या संपर्कात आलो त्यांचं नगरसेवक म्हणून आम्हाला दरवेळेस मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझी इच्छा आहे की बापू साहेबांनी प्रयत्न करावे आणि त्यांनी आमदार व्हावं हे आमची मनोमन इच्छा आहे आणि आमच्या सहकार्यांची त्यासाठी त्यांना सदिच्छा आहे त्यांनी केलेलं साखर कारखान्याचं काम आणि भंडार डोंगरातल्या कार्यक्रमासाठी केलेलं त्यांचं नियोजन हे सर्वांना माहिती आहे आणि त्यांना पुन्हा आमच्याकडनं सदिच्छा देऊन त्यांनी आमदार व्हावं अशी आमची अपेक्षा करतो थँक्यू तालुक्याचे ज्येष्ठ नेते संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाप्पांना बेगडे यांच्या या स्नेह भोजनाच्या निमित्तानं तळेगाव दाभाडे शहर असेल देवरोड असेल देहू शहर असेल या विविध शहरातून सर्व मान्यवर मंडळी आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत या निमित्तानं बाप्पांना या सगळ्या जाऊन भेटून एक सदिच्छा भेट देतात आणि त्यांच्याशी मनसोक्त गप्पा होतात तर या ठिकाणी सर्व करते। जुनी मंडळी असतील तरुण मंडळी असतील एकत्र आता स्नेहभोजनाच्या निमित्तानं गप्पा होतात बोलतात विचार विनिमय होतं आणि जुन्या आठवणींना उजाळा येतो असा या बाप्पांच्या स्नेह भोजना निमित्त सर्व कार्यकर्ते खूप दिवसांनी भेटलेत त्यांना निमित्त म्हणून अण्णाचं स्नेह भोजन आहे आणि या स्नेहभोजनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सगळं उपस्थित राहिलेत त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अण्णांना त्यांच्या भावी कार्यास हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो अण्णांचं कार्य अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे काय येते आणि व्यापाऱ्यांना त्यांची चांगले साथ आहे आणि आजच्या बोलून आमच्या सारखे कार्यकर्त्यांना चांगलं मार्गदर्शन केल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार मानतो कसे नेते आदरणीय अण्णा ने वेगळे संत कारखान्याचे उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक यांचं स्नेहभोजनाच्या कार्यक्रमानिमित्त आज इकड तालुक्यातला संपूर्ण युवा वर्ग महिला वर्ग ज्येष्ठ मंडळी आज या स्ने बोलण्यासाठी मोठ्या संख्येने प्रचंड गर्दी झालेली आहे आमच्या सारख्या युवक कार्यकर्त्यांची एक प्रामाणिक इच्छा आहे की आम्हाला अण्णांना विधानसभेमध्ये पाठवण्याची प्रामाणिक इच्छा आहे अण्णा गेले पंचवीस वर्ष आले संघटनेमध्ये प्रामाणिक काम करत आहे कारखान्याचं काम असेल भंडार डोंगराचं काम असेल तळेगाव नगर परिषदेमध्ये काम असेल तर अण्णांनी प्रामाणिक काम करून अण्णांचा हा युवकांमधला जो आवाज आहे हा आवाज मुंबईच्या विधानसभेमध्ये पोहोचला पाहिजे हेच आमच्या युवा कार्यकर्त्यांची प्रामाणिक इच्छा आहे मावळ तालुक्याच एक सर्व युवकांचा आधारस्तंभ आणि मावळ तालुक्यातील ग्रामीण भागातील आमचे वारकरी असतील शेतकरी असतील यांचं एक आधारवड असलेले हे बेगडे कुटुंब आणि या बेगडे कुटुंबातील गेले पंचवीस वर्षे वर्ष तालुक्याचे नेतृत्व आहे आमच्या अण्णा यांनी मग शेतकरी असतील युवक असतील किंवा वारकरी असतील यांच्यासाठी सर्वच क्षेत्रामध्ये दोन शब्दामध्ये अण्णांचं सांगणं शक्य नाही अण्णांबद्दल जर सांगायचं म्हटलं तर खऱ्या अर्थाने दोन तीन तास बोलावं लागेल एवढं काम अण्णांनी गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये तळेगाव असेल मावळ असेल सर्व पुणे जिल्ह्याच्या पंचकृषीमध्ये आणि अण्णांचं जर नाव कुठेही पुणे जिल्ह्यात घेतलं तर मला वाटत नाही कुठल्या आमदाराच्या खासदाराच्या नावाची आम्हाला गरज पडती आणि अण्णांच्याही पुढं आमदार खासदार लावण्यापेक्षा जे अण्णा म्हटलं तरी पूर्ण तालुक्यामध्ये काम होतं आणि खऱ्या अर्थाने अण्णा हे आमच्या सर्व तरुणांचे एक आधारसंभा आहेत आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांचं जे भव्य दिव्य मंदिर या भंडारा डोंगरावरती सुवर्ण मंदिराचं चा काम चाललंय त्या कामामध्ये देखील अण्णांचा फार मोठा या ठिकाणी मदतकार्य आहे आणि आम्हाला सर्वांना मार्गदर्शन त्या ठिकाणी करत आहेत खऱ्या अर्थानं जो का रंजला गांजला त्याशी प्रकारचं एक वृत्ती अण्णांच्या माध्यमामध्ये आम्हाला तालुक्यामध्ये काम करताना पाहावंच वाटतं आणि अण्णांकडे पाहून आम्ही सर्व तरुण या ठिकाणी तालुक्यामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या माध्यमातून काम करत आहोत पक्ष कुठले बाबतीत बोलायचं झाले तर अतिशय सुस्वभावी आणि सर सतत दुसऱ्यांना मदत करणारा नेता म्हणलं ठरणार नाही अण्णा श्री क्षेत्र भंडारा डोंगराच्या माध्यमातून फार मोठी काम या भंडारा आहे त्यांच्या माध्यमातून दोनशे कोटीच्या मंदिराचं काम भंडारा डोंगरावरती होत आहे आणि दरवर्षी अण्णा या ठिकाणी जेवणाचं सर्व पक्षीय कार्यक्रम आपला जेवणाचा ठेवत असतात त्यातून एक स्नेह मेळावा या ठिकाणी त्या ठिकाणी निमित्तानं होतो मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो त्यांच कुडीला विषय सुख समृद्धीचा भरभरा आरोग्यमय अशी प्रार्थना करतो आहे तुम्ही स्वतःच बघताय किती विशाल प्रचंड आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची त्यांची जी प्रवृत्ती आहे ती वाखडण्याजोगी हो आहे सगळ्याच कार्यकर्त्यांना ते बरोबर घेऊन बर जातात आणि दरच वर्षी त्यांचा पूर्ण मावळ प्रांतासाठी हा जो कार्यक्रम ते ठेवतात तर हा एक खूप प्रशंसनीय बाब आहे की तळागाळातल्या कार्यकर्त्यांपासून वरिष्ठ नेत्यांपर्यंत या ठिकाणी लोक येतात आणि भविष्य काळामध्ये भावी आमदार खासदार हे त्यांनी आमची मनापासूनची इच्छा आहे सर्व कार्यकर्त्यांची आयोजित केलेल्या स्नेहभोजनाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेल्या सर्व बंधू भगिनींचं मनापासून स्वागत आहे स्नेहभोजन हे एक निमित्त असतं स्नेह संवादाचं कारण अण्णांनी प्रत्येक गावामध्ये वाडी वस्तीवर देखील ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी प्रेमानं आपुलकीनं स्नेहानं माणसं जोडण्याचं काम केलं आणि त्यावेळी त्याच्यातून सुद्धा आपण सुद्धा एखादं स्नेहभोजन आयोजित केलं पाहिजे या माणसांचं प्रेम आणि या प्रेमातून मी कधीच उत्सही होऊ शकत नाही ही भावना त्यांनी कायम जपली म्हणून व्रत हाती घेत असताना कृषी क्षेत्र असेल अध्यात्म असेल कला क्रीडा साहित्य आणि या प्रत्येक सामाजिक विश्वामध्ये काम करताना अनेक माणसं जोडण्याचं काम अण्णांनी केलं आणि माणसं जोडत असताना प्रत्येक माणूस जवळ आल्यानंतर अतिशय स्नेहानं बोलावं त्याची काही समस्या असेल त्याची काही अडचण असेल ती समजून घ्यावी आणि ती अडचण सोडवण्यासाठी मनापासून प्रयत्न करावा आणि अण्णांना एकदा अडचण लक्षात आल्यानंतर अण्णांचा एकच फोन कुणाला जरी गेला तरी ती अडचण लगेच सुटते हे मावळ तालुक्याला सुद्धा नेमकेपणानं माहिती आहे म्हणून आजचा स्नेहसंवाद आहे आणि त्यातून स्नेहभोजनाचं हे औचित्य साधलेलं आहे की जेणेकरून हा प्रेमाचा एकोपा आपुलकीचं नातं हे स्नेहाचं नातं आणि हे माणसं जोडण्याचं काम अखंडपणे आपल्या सगळ्यांकडून व्हावं हे आदरणीय अण्णांची कायम अपेक्षा राहिलेली आहे म्हणून आजच्या या स्नेहभोजनाच्या निमित्तानं हा स्नेहसंवाद साधताना आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आदरणीय अण्णांची मनापासून धन्यवाद मानतो आम्ही आज महिंद्रा मधले सर्व परिवार आलेलो आहे आज मी वैभव पवार महिंद्रामध्ये युनियन प्रतिनिधी म्हणून काम बघतो आणि बापू मध्ये मी आता आठ ते दहा वर्षापासून राहते बापूंबद्दल बऱ्याच गोष्टी मी ऐकले त्यांनी बऱ्याच प्रत्येक क्षेत्रात बापूंच कार्य चांगल्या पद्धतीने चाललेल्या शेतकऱ्यांचा असेल सामाजिक कार्य असेल कुठेही मदत लागेल घडत राहावं आणि भविष्यात तुम्ही अजून पदावरती जाऊन आमदार खासदार केला आमची इच्छा आहे जेणेकरून आमच्या समाजाची चांगली सेवा घडेल आणि हीच तुम्हाला शुभेच्छा पण देतो बापूसाहेब बेगडे युवा मंच या माध्यमातून मावळ तालुका नव्हे तर महाराष्ट्रातले असंख्य कार्यकर्ते जे बापूंवरती मनापासून प्रेम करतात असं त्यांचं दरवर्षाला या ठिकाणी सातत्याने माझ्या माहितीप्रमाणे अकरा बारा वर्षापासून सगळं मित्रपरिवार या ठिकाणी बाप्पूंना सदिच्छा भेट घेत देण्याकरता या ठिकाणी येत असतो आणि बाप्पूंचं देखील वर्षानुवर्ष याच स्नेह कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीच्या माध्यमातून असंख्य कार्यकर्ते असतील ज्येष्ठ नागरिक असतील वडीलधारी लोक असतील भगिनी असतील यांच्यावरती प्रामुख्याने लक्ष देऊन या मावळ तालुक्यामधल्या सोडवण्याच्या माध्यमातून बापूसाहेब या माध्यमातून काम करत असतात अशा कार्यक्रमाला सर्व संत सहकारी साखर कारखान्याचे संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि बापू देखील त्या कारखान्याचे उपाध्यक्ष आहेत त्या माध्यमातून शेतकऱ्यांचे देखील अनेक प्रश्न या ठिकाणी माध्यमातून सोडवण्याचं काम बापूसाहेब करत असतात आणि याच स्नेह मेळाव्यातून अनेक संदेश या ठिकाणी मावळ तालुक्यामध्ये जाण्याकरिता साहेब या ठिकाणी आवर्जून प्रयत्न करत असतात मी पुढील त्यांच्या भावी राजकीय वाटचालीला या ठिकाणी तमाम देऊच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि जगद्गुरुच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या या तालुक्याचे आमदार म्हणून बघण्याचं स्वप्न माझ्या सारख्या कार्यकर्त्याला मिळावं असंच हो या ठिकाणी मी जगद्गुरुच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो या ठिकाणी सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे बाप्पांना यांनी तुमच्या आमच्यासाठी एकमेकांच्या गाठी बिटी ती होव्यात त्या दृष्टीकोनातून स्नेह हो भोजनाचं आयोजन केलेलं आहे अण्णांच्या बाबतीत या, बोलायचं या, या, म्हटलं तर तळेगाव नगर परिषदेच्या माध्यमातून नगराध्यक्ष असतील अध्यक्ष असतील नगरसेवक असतील या माध्यमातून त्यांनी तळेगावच्या संप तळेगाव शहरामध्ये तळेगाव गावामध्ये मोठा जनसंपर्क ठेवलेला आहे प्रत्येकाशी कार्यकर्त्याशी ते मन मिसळून वागतात संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न ऊसाचे प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे त्यामुळे तालुक्यामध्ये बाप्पांनाचा फार मोठा गोताळ निर्माण झालेला आहे त्या ठिकाणी बप्पांनाला बाप्पांना तुम्ही बोलायचं म्हटलं बप्पांना हे राजकारणी नाही मागचे विधानसभा डोळ्यासमोर ठेवली तर तुमच्या लक्षात येईल मागच्या वेळेस वीस वर्ष तालुक्याला पंचवीस वर्षात तालुक्याला आमदार नव्हता श्रेष्ठने सांगितलं अण्णाला त्यावेळेस तुम्ही थांबा पुढच्या वेळेस तुम्हाला संधी देऊ त्यावेळेस सुनील शेळक्यांना संधी दिली आणि त्यांच्या मागे ठामपणे उभं राहून त्यांनी त्याला निवडून आणलं आता मला हे सांगायचं सा आहे की सुनील शेळक्यांनी देखील मन मोठं केलं पाहिजे त्यांना आता माझी वारी झाली आता तुमची वारी होऊ द्या असं मोठ्या मनाने त्यांनी सांगितलं पाहिजे त्यांना हे जर नाही घडलं मावळामध्ये <laughs> आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महान्री या आपल्या चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक ने चालू आहे आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद